पॉटमध्ये कोकोपीटमध्ये जरबेरा आणि 19 ते 20 दिवसाचंच रोप ज्यावेळेस पाहिलं तर त्याची पांढरी मुळी आणि सोटमुळे एवढे प्रमाणात होते. त्यामध्ये दोन प्रकारचे कोकोपीट भेटतात, हाय AC आणि एक लो ACवाले. सॉईलमधली शेती म्हणा त्याच्यापेक्षा उपयुक्त शेती आहे, लाईफ टाईम आहे. माझे नाव सचिन बाबूराव भोर, मुक्काम पोस्ट अक्कोळनेर, तालुका जिल्हा अहमदनगर. या ठिकाणी सुरुवातीला सॉईलमध्ये 10 गुंठ्याचे पॉलीहाऊस आहे. आमचे सहकारी काहींनी आम्ही कोल्हापूर दौरा मारला, तिथं आम्हाला पॉटमध्ये कोकोपीटमध्ये जरबेरा, तर त्यावेळेस ती टेक्नॉलॉजी पाहून जरा मी आकर्षित झालो. मी त्याची जरा माहिती घेतली, चेक केलं, कारण की त्याच्यामध्ये काय काय होतं काय नाही होत, क्वांटिटी किती निघते फुलांची, त्यात खतं किती प्रमाणात लागतात. तर त्याचा सगळा अभ्यास घेतल्यानंतर मला असं निदर्शनास आलं की आपले जे सॉईलमध्ये जेवढ्या प्रमाणात खतं लागतात त्याच प्रमाणात खतं इकडे पण लागतात. फरक एवढाच आहे की कोकोपीटमध्ये जे केलेलं आहे त्यामध्ये क्वांटिटी ही जास्त प्रमाणात भेटते. सॉईलमध्ये जी क्वांटिटी आहे त्याच्यापेक्षा जवळजवळ 20 ते 25% वाढून क्वांटिटी इथं कोकोपीटमध्ये निघते. तसेच रोगराईचे प्रमाणसुद्धा भरपूर प्रमाणे कमी राहते. त्याचं कारण असं आहे की मातीमध्ये आपण पाणी दिलं तर माती पाणी धरून ठेवते, पण कोकोपीटमध्ये हे असं आहे, पाणी जास्त प्रमाणात दिलं गेलं तर पाणी खाली लीच आउट होतं. कोकोपीटमध्ये कधी पण शेती जी आहे ती अतिउत्तम राहते. मी स्वतः निरीक्षण केलं की माझ्या सॉईलमध्ये ज्यावेळेस जवळजवळ एक महिन्याचं जे रोप झालेलं आहे त्या एक महिन्याचं रोपाची जी मुळीची डेव्हलपमेंट मी पाहिली ती एवढी अशी म्हणावं तशी नसती, पण 19 ते 20 दिवसाच्या प्रमाणात ज्यावेळेस मी कोकोपीटमध्ये लागवड केली आणि 19 ते 20 दिवसाचंच रोप ज्यावेळेस पाहिलं तर त्याची पांढरी मुळी आणि सोटमुळे एवढे प्रमाणात होते. आणि शेतकऱ्यांनी शक्यतो आता कोकोपीटची नवीन टेक्नॉलॉजीकडे वळावे. ज्यावेळेस हे मी शेड उभारण्याचं मनात घेतलं असता मला 55 ते 60 लाखाचं बजेट निघलेलं होतं. हे 26 गुंठ्याचं स्ट्रक्चर उभारणी करण्यासाठी मला जवळ 23 ते 24 लाख रुपये लागले. मग त्याच्यानंतर परत पुढची प्रोसेस आली. पुढच्या प्रोसेसमध्ये जवळजवळ रोपं बुक करणे आले. रोपं बुक करायचं असताना मी 26 गुंठ्यामध्ये जवळजवळ 16,558 रोपं बसले. हे जवळजवळ माझे 9 ते 10 लाखाचे रोपं बसले झाले. कुंड्या जवळजवळ 16,558 कुंड्या आणल्या. त्याच्यामध्ये लागणारं जे कोकोपीट आहे हा तर आपल्याला लो ACवाले कोकोपीट जे आहे ते मी मागवलं. ते कर्नाटक, तमिळनाडू या साईडने भेटतात, तिकडून मी ते मागवलं. त्याच्यानंतर आपण त्यात रोपं ज्यावेळेस लागवड केली, कोकोपीट कुंडीमध्ये भरलं, रोपं आणले, रोपं लावले जातात.
बऱ्याचशा प्रकारचे ड्रीप असतात, पण आपण जे ते इंजेस्ट प्रकारचे असे प्रकारचे ड्रीप येतात. 2 ते 3 लिटरचं पर आवर्सचं ड्रिपर आहे. सगळा खर्च करता करत गेलं तर एका कुंडीसाठी आपल्याला एक कुंडी, रोप, कोकोपीट आणि कुंडी आणि ठिबक हे सगळ्याचा खर्च जोडला गेला तर जवळजवळ आपल्याला तो खर्च जातो जवळजवळ 80 ते 90 रुपयापर्यंत एका रोपासाठी खर्च जातो. जी व्यवस्था आहे ती आपण व्यवस्था करण्यासाठी आपल्याला यांना ठिबकला ज्यावेळेस आपण खत आणि ते देणार त्यासाठी आपल्याला एक सेमी ॲटो लागतो. ॲटो म्हणा, फुल्ली ॲटो म्हणा, सेमी ॲटो म्हणा, असे प्रकारचे ॲटो लागतो. त्यामध्ये 3 प्रकारचे टँक बनवले जाते, ए टँक, बी टँक आणि सी टँक. या ए टँकमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खतं, दुसऱ्या बी टँकमध्ये पण वेगवेगळे वेगळे खतं असतात आणि सी टँकमध्ये हे ॲसिड असतं. हे सगळं काम प्रमाणात सोडायचं काम ते ॲटो मशीन केलं जातं. त्याप्रमाणे दिवसातून याला आपण 4 सायकल दिल्या जातात, म्हणजे 4 वेळेस पाणी दिलं जातं. प्रत्येक सायकल हे 5 मिनटाची सायकल असते. 5 मिनटामध्ये 1 मिनिट सुरुवातीला प्लेन पाणी जातं, नंतर 4 मिनटं खत, 3 मिनटं खतं जातं आणि परत शेवटचे 1 मिनिट प्लेन पाणी जातं. अशा प्रकारे ते ड्रिप इरिगेशन केलं जातं. हे सगळं उभारणी करता करता मला जवळजवळ म्हणजे आत्तापर्यंत माझा 55 ते 56 लाख खर्च झाला आहे. अजून जवळजवळ महिनाभरात एखादा लाख रुपयापर्यंत जाऊ. ही शेती तसे पाहायला गेली तर बाकीच्या बाहेरची ओपन शेती म्हणा, नाही तर पॉलीहाऊसमध्येच सॉईलमधली शेती म्हणा, त्याच्यापेक्षा उपयुक्त शेती आहे, लाईफ टाईम आहे. तसंच पॉलीहाऊसचं जे सॉईलमध्ये शेती करतो, एखाद्या व्हरायटीला निमॅटोचं प्रमाण झालं, निमॅटोड आला रोपाला, ती तसंच सॉईलमध्ये पांगत जाऊन दुसऱ्या झाडाला येतं. तसं ह्या याच्यामध्ये एका व्हरायटीला काही प्रॉब्लेम आला, म्हणजे फुलाला झाडाला प्रॉब्लेम आला तर आपल्याला आहे ते झाड आहे त्या स्थितीत उपसलून काढून टाकता येतं, त्याच्या जागेवर दुसरं आणून लावता येतं, दुसऱ्या रोपाला काही त्रास होत नाही. याचा फायदा हा एक आहे. त्याच्यामुळे रोगराई कमी होती आणि त्याच्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्याच्यातून क्वांटिटी, फुलाची क्वांटिटी जी जास्त भेटते. कोकोपीट असल्यामुळे लीच आउट प्रमाण मात जे आपल्याला जरबेऱ्याच्या पिकासाठी जे लागतं, मात पाणी धरून ठेवणारी माती नाही पाहिजे ना, आपल्याला लीच आउट होणारी माती पाहिजे. पाणी लीच आउट झाल्यामुळे झाडाला जेवढं प्रमाणात खत पाणी लागतं तेवढ्याच प्रमाणात भेटतं. झाड त्याच्यामुळं कायम तेजीत राहतं. तेजीत असल्यामुळं ते कायम फुलं कंटिन्युअसली रेग्युलर ॲव्हरेज चालू राहतं.
आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळामध्ये इतरांनी सुद्धा अशाच प्रकारे थोड्या शेतीमधून जास्त उत्पादन कसं मिळेल आणि सिंचनाद्वारे ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल आणि पाण्याची बचत या माध्यमातूनच खरोखर आज आपण पाणी कमी असल्यामुळं या गोष्टींचा वापर करून आणि नवीन तंत्रज्ञान वापरून शेती करावी, एवढं मला म्हणजे सांगायचं.
आपली शेती आधुनिकरित्या कशी प्रगतशील करता येईल याचं तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून माहिती घेऊन करू शकता. कमी जागेत जास्त उत्पादन शेतीचं कसं भेटू शकतं हे तुम्ही त्यांच्याकडून माहिती घेऊ शकता. त्यांचे वेगवेगळे कॅम्प पण असतात, ते कॅम्प पण करू शकता. तर माझं एक नवीन पिढीला आव्हान आहे की अशा प्रकारच्या शेतीकडे वळा.
नोकरी धंदा हे तर आहेच हो, जाऊ द्या, पण शेती आपली पारंपरिक व्यवसाय अशा पद्धतीने शेतीकडे तुम्ही वळा. ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त फायदा शेतीतूनच भेटतो आणि नवीन पिढीतल्या शेतीने याच्याकडे वळालं तर आपला देश अजून प्रगतशील होईल. एवढे बोलतो मी, माझा संपवतो.